आजच्या या व्हिडिओमध्ये चार कटू सत्य जे तुम्ही ऐकायलाच हवे. कदाचित हे चार सत्य तुम्ही रोज अनुभवत असाल, रोज जगत असाल, पण तरीही बऱ्याच वेळेस आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, जगातील सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीची आपल्याला सवय लागणे, व्यसन लागणे. आपल्याला अशी सवय असेल तर आपल्याला आपला आत्मसन्मान गमावून बसावा लागतो. माणसाला वेगवेगळ्या गोष्टींचं व्यसन असतं. तसेच एखाद्या व्यक्तीची सवय असणे किंवा एखाद्या व्यक्तीशिवाय आपण राहू शकत नाही. आपला प्रत्येक निर्णय आपण जगत असताना आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्याचा सहभाग असणं ही देखील सवय आहे, व्यसन आहे. आणि कुठल्याही व्यसनाचे मग ते कितीही चांगले असेल तरीही परिणाम आपल्यावर होतच असतात. अगदी तसंच एखाद्या व्यक्तीची लागलेली सवय ही आपल्यासाठी, आपल्या मानसिक आरोग्यासाठी घातक ठरू शकते. आपण कुणाच्या इतके आहारी गेलो की त्या व्यक्तीशिवाय आपल्याला काहीही सुचत नाही. आपल्या प्रत्येक निर्णयामध्ये आपल्याला त्या व्यक्तीचा सहभाग हवा असतो. मग ती व्यक्ती कोणीही असू शकते, आपला मित्र, मैत्रीण, अगदी कोणीही. आपलं असं आहारी जाणं आपल्याला दुसऱ्यांवर अवलंबून ठेवतं. आपल्या सवयीने आपण आपला आत्मसन्मान गमावून बसतो. आपल्याला स्वतःचे असे वेगळे मत राहत नाही, विचार राहत नाही. आपण पूर्णपणे दुसऱ्यांच्या मतांनी आणि विचारांनी चालत असतो. आपल्यासाठी हे घातक ठरतं. नंबर 2, उद्या कधीही येणार नाही. जे काही आहे ते आज आहे. आपण सगळ्या गोष्टींना खूप हलक्यात घेतो. आपल्याकडे खूप वेळ आहे आणि आपण मनासारखं पाहिजे तेव्हा कसेही जगू शकतो, वागू शकतो असा आपला समज असतो. पण आयुष्यात अशा काही गोष्टी घडतात की तुमचा हा भ्रम, हा समज एका क्षणात दूर होतो. आपल्या आयुष्यात उद्या कधीही येत नसतो. जे काही आहे ते आज आहे, आत्ता आहे. चालू असलेला क्षण आपल्याला आनंदाने जगता यायला हवा. जे मिळवण्यासाठी आपण रोज जगतो आहे, मरमर करतो आहे, कदाचित ते उद्या आपल्याला मिळेल, पण त्या गोष्टीचा आनंद साजरा करण्यासाठी आपण असू की नाही याची शाश्वती मात्र नाही. तुम्हाला जे काही करायचं आहे ते आजच करायचं आहे, वर्तमान काळात करायचं आहे. नंबर 3, दारू कधीही तुमचं दुःख कमी करू शकत नाही. जेव्हा तुम्ही नशेत असता तेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुम्ही दुःखी नाही. जेव्हा नशा उतरते त्यावेळेस त्या दुःखाच्या समुद्रात तुम्ही असतात. दारू पिण्यासाठी मी किती दुःखी आहे, मला खूप टेन्शन आहे, ही फक्त वरवरची कारणे आणि निमित्त.
ज्यांना दारू प्यायची आहे ते कसेही पितात, काहीही कारणे पुढे करतात. पण जे कोणी दुःख संपवण्यासाठी, टेन्शन घालवण्यासाठी दारू पितो आहे असं सांगतील अशी लोकं साफ खोटं बोलतात. दारूनी तुमचं टेन्शन कमी झालं असतं तर महिलांचे दारू पिण्याचे प्रमाण हे अधिक राहिले असते. त्यामुळे माझे दुःख, टेन्शन कमी करण्यासाठी मी दारू पित आहे असं खोटं बोलणाऱ्या आणि मुळातच दारू पिणाऱ्या लोकांपासून चार हात लांब राहा. नंबर 4, जगात दोनच व्यक्ती तुमच्या शुभचिंतक आहेत, ते म्हणजे तुमचे आई आणि वडील. बाकी सगळ्या नात्यात खोटेपणा आहे. या दोनच व्यक्ती तुमच्यावर निस्वार्थपणे प्रेम करू शकतात. त्यांच्या प्रेमाच्या बदल्यात त्यांना तुमच्याकडून कसलीही अपेक्षा नसते. बाकी सगळी नाती ही फसवी असतात, स्वार्थासाठी असतात, काही ना काही हेतू असतो म्हणून असतात. अर्थात या बाबतीत सगळ्यांचे अनुभव वेगवेगळे असू शकतात, सगळ्यांची मतंही वेगवेगळी असू शकतात. कारण जग बदलत आहे तशी नाती देखील बदलत आहे. म्हणून प्रत्येकाचे अनुभव, विचार आणि मतं वेगवेगळी असू शकतात. पण आई वडिलांसारखे दुसरे शुभचिंतक कोणीही असू शकत नाही या बाबतीत कुणाचेही दुमत नसेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.